श्री स्वामी समर्थ. आज गुरुवारी वैकुंठ चतुर्दशी आहे. कार्तिक महिन्यात येणारी कार्तिक चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावर झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्याला कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. म्हणूनच आज वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. आज हरिहर भेट देखील आहे. आज भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शंकर यांची एकत्रित पूजा केली जाते. आज रात्री बरोबर 12 वाजता हरिहर भेट होत असते आणि यावेळी आपण महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू शकतो आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना बेलपत्र अर्पण करू शकतो. आजच्या या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्हाला हे एक फूल कुठेही दिसू द्या, हे फूल घेऊन यायचं आहे आणि एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या जर का काही इच्छा पूर्ण होत नसतील, तुमच्या काहीही करून तुमच्या इच्छा पूर्ण होण्यामध्ये अडथळे येत असतील, काहीही करून तुमच्या कामात अडचणी येत असतील, तुम्हाला पाहिजे असलेल्या गोष्टी होत नसतील, तुम्ही चितवलेल्या गोष्टी होत नसतील, प्रत्येक कामात अडथळे येत असतील, तर तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुमच्या कामातील अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा अत्यंत प्रभावी असा उपाय आज करता येणार आहे. आज 3 शुभयोग आहेत, तुम्ही या 3 शुभयोगामध्ये हा उपाय करू शकतात. जो व्यक्ती आजच्या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची पूर्ण विधिपूर्वक पूजा करतो त्याला मोक्षाची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात. तसेच या दिवशी पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व अशुभ प्रभाव दूर होतात. आणि म्हणूनच आज आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिव यांची एकत्रित पूजा करायची आहे. रात्री बरोबर 12 वाजता तुम्ही त्यांची हरिहर भेट झाल्यानंतर तुम्ही भगवान शिवांना तुळशीपत्र अर्पण करू शकतात. कारण हा वर्षातील एकमेव असा दिवस आहे की या दिवशी आपण भगवान शिवाच्या महाशिवलिंगावर आपण तुळशीपत्र अर्पण करू शकतो. आता हा जो उपाय आपण बघणार आहोत हा उपाय तुम्ही आज दिवसभरात केव्हाही करू शकतात. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील हा उपाय करू शकतात. तुम्ही घरात हा उपाय करणार असाल तर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असली पाहिजे. त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णू यांची मूर्ती, फोटो असला पाहिजे किंवा आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्तीही असली पाहिजे. तुमच्या देवघरात जर काही देव नसतील तर तुम्ही हा उपाय महादेवाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. आता बघा, आपल्याला या दिवशी 108 कमळाची फुलं ही महादेवांना अर्पण करण्याला आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. परंतु आपल्याला जर का एक कमळाचं फूल जरी भेटलं तरी चालेल. आपल्याला एक कमळाचं फूल घेऊन यायचं आहे. कमळाचं फूल हे सर्वांना माहिती आहेच. तुम्हाला जर का 1008 किंवा 108 कमळाची फुलं मिळाली तर तुम्ही 108 कमळाची फुलं आणली तरी चालणार आहे. आता तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं कच्चं दूध किंवा थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्याचप्रमाणे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि हे कमळाचं फूल घ्यायचं आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर सर्वात प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप तुम्ही नेलं असेल तर ते तुम्ही लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. आपण जे जल नेलं आहे ते जल आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत तुम्ही हे जल शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे कमळाचं फूल नेलेलं आहे हे कमळाचं फूल तुम्हाला तुमची जी पण काही इच्छा असेल ती मनोमन व्यक्त करत तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. कमळाचं फूल अर्पण केल्यावर तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला महादेवांना करायची आहे. तुम्ही जर का तुळशीपत्र नेलं असेल तर तुम्ही तुळशीपत्र महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतात, कारण एकमेव असा दिवस हा आहे की या दिवशी आपण तुळशीपत्र महादेवांना अर्पण करू शकतो आणि बेलपत्र हे भगवान विष्णूंना अर्पण करू शकतो. पहा, आपण आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत तुळशीपत्र महादेवांना अर्पण करू शकतो. 12 वाजेनंतर आपल्याला तुळशीपत्र महादेवांना अर्पण करायचं नाही, कारण 12 नंतर हा दुसरा दिवस चालू होत असतो. तुम्ही जर का तुमच्या देवघरात असलेल्या शिवलिंगावर तुळशीपत्र अर्पण केलं असेल तर तुम्हाला ते दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या पहिले काढून घ्यायचं आहे. आता बघा, आपल्याला कमळाचं फूल अर्पण करताना हे फूल देठासहित अर्पण करायचं आहे. भगवान महाविष्णूंनी या दिवशी भगवान शंकरांना 108 कमळाची फुलं अर्पण केली होती. ही फुलं अर्पण करत असताना एक कमळाचं फूल कमी पडलं. हे कमळाचं फूल महादेवांनी गायब केलेलं असल्यामुळे ते कमी पडलं आणि भगवान विष्णूंनी त्यांची डोळे कमळासारखी असल्यामुळे 108 कमळाची फुलं पूर्ण करण्यासाठी ते त्यांचा डोळा काढायला निघाले आणि महादेवांना अर्पण करण्यासाठी ते त्यांचा डोळा काढायला निघाले. त्यावेळेस भगवान शंकरांनी त्यांना थांबवलं आणि त्यांच्यावर प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी याच दिवशी श्री विष्णूंना सुदर्शन चक्र हे अर्पण केलं होतं आणि म्हणूनच या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकरांना कमळाची फुलं अर्पण करण्याला महत्त्व आहे. म्हणूनच आपण सुद्धा या दिवशी कमळाचं फूल आणून आपली इच्छा मनोमन व्यक्त करून ते महादेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतील. धन्यवाद.